आई चिडले. आम्ही डॉक्टरकडे बसलो आहे ना, सो आवाज होत आहे म्हणून आम्ही फॅमिली डॉक्टर आहेत आमचे, तिथे आलो आहे अंधेरीला. आलो होतो ब्लड टेस्ट करायला. प्रॉब्लेमच प्रॉब्लेम आहे, नुसती तब्येत बिघडते. सो ब्लड टेस्ट करायला आलो होतो मुंबईला. का थ्री डबल फाय तीनशे पंचावन्न म्हणजे आई शप्पथ, संपवला मला आज तिने. बघा आईला, काल आमचं ठरलं आज खर्चच नाही करायचा आता कुठे. लगेच पाचशे रुपये सकाळी सकाळच खर्च केला.
बनवणारी दुसरीच आहे.
पुसून ते पूर्ण प पंच्याहत्तर रुपये वसूल कर केला ना.
मी नाही खाल्लंय.
नाही कोण खाल्ला नाही मग आता कोण काय खातंय.
पुसून.
तर आज आम्ही आहोत मुंबईमध्ये. गणू निघतोय, तो तिकडे जेवण बनवते आणि आई ते पप्पांजवळ बोलते. तिनू जिमला जाते. तिनो चलो.
क्या बोला वा पप्पा चालव.
गणू आमचा नुसता बिझनेस, गणूचा नुसता बिझनेस. बिझनेस काय माहिती आहे? दाखव बिझनेस तुझा. नुसता नुसता ड्रीम इलेव्हन, नुसता ड्रीम इलेव्हन. दाखव गणू, दाखव. गणू आमचा फोन, गणू फोन दाखव कुठला वापरतोस तू?
नाही,
वन प्लस आहे ना? वन प्लस गणू फोन वापरतो आमचा.
ड्रीम इलेव्हन घेतलाय.
आई चिडले. आम्ही डॉक्टरकडे बसलो आहे ना, सो आवाज होत आहे म्हणून आम्ही फॅमिली डॉक्टर आहेत आमचे, तिथे आलो आहे अंधेरीला.
काय असतो
ते चष्मा काय म्हणतात,
विसरला लावायला आणली ना.
चष्मा विचारले एक चष्मा, तिचा गॉगल. गणू बघा नुसता बिझनेस, नुसता बिझनेस. किती कमवतं काय माहिती गणू. गणू किती कमवतस? गणू किती कमवतस?
सांगा.
Business start, business start. माहित ना ड्रीम इलेव्हन, नुसता ड्रीम इलेव्हन गणूचा ना. असा गणूचा बिझनेस चालू आहे सध्या.
आलो तो ब्लड टेस्ट करायला. प्रॉब्लेमच प्रॉब्लेम आहे, नुसती तब्येत बिघडते. सो ब्लड टेस्ट करायला आलो होतो मुंबईला. काल आईला घेऊन आलो होतो डॉक्टरकडे, आज मला. सो मॉर्निंगला आलो ब्लड टेस्ट करण्यासाठी. बघूया काय रिपोर्ट येते, संध्याकाळी कळेल. असं काय अंधेरीमध्ये आहे मी, हे आघाडी नगर आहे. चला आता घरी जाऊया, संध्याकाळी रिपोर्ट न्यायला येऊ आपण, तेव्हा बघू काय येते रिपोर्ट. सांगतो मी काय रिपोर्ट येते. आता Andheri area, pump house area आहे हा. सकाळी गर्दी आहे, ट्रॅफिक आहे फुल, कारण ऑफिसला जायचं टायमिंग आहे ना. सो सगळीकडे रिक्षाच रिक्षा दिसतील तुम्हाला. आज क्लाउडी वातावरण नाही, नॉर्मल आहे. बघू आज पाऊस नाही पडणार. काल होता वातावरण पावसाचं. गणू कसा दबवतोय फक्त केळी. ते घरी जेव्हा केळी होती ती त्यांना खाल्ली ना, आणि आता इथे केमिकलची केळी खात आहेत नाही. हो बघा.
म्हणजे ते पुन्हा पूर्ण गेलं.
हो नमस्कार. तर आम्ही आलोय आज नॅचरलमध्ये आलोय. आणि नॅचरलमध्ये कशासाठी आलो? तुला आईस्क्रीम खायचं म्हणून आम्ही अंधेरीच्या नॅचरलमध्ये आलो. भारी आहे, चांगलं वाटतंय एकदम, ए सीची हवा. आणि नॅचरलचे मी आईस्क्रीम दाखवतो तुम्हाला काय काय आहे त्यांच्याकडे.
हे काही कोकणात वगैरे खायचंय खायचंय इथे खाऊया.
ते वाला इथेच खाऊया.
मँगो हा मग
तिला काय फरक नाही पडत हो. कोणतं मँगो? एक घे, एक कप घे.
ए
हा एक मँगो नाही तर दुसरं कोणतं तरी. तर नॅचरल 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 मी तिथे बनवू नाही शकत आहे व्हिडिओ, कारण ते क्लिनिंग करत आहे, कारण आत्ताच ओपन झालं आहे ना. सो बघू, महाग असते असं ऐकलं आहे मी. नॅचरलची आईस्क्रीम कितीला आहे माहिती नाही, ते बघू. तो पेमेंट करेल, पैसा तर माझ्या अकाउंटमधून जाते हो, तिला काय. थ्री डबल फाय, तीनशे पंचावन्न म्हणजे शप्पथ.
संपवला मला आज तिने. बघा आईला, काल आमचं ठरलं आज खर्चच नाही करायचा आता कुठे. लगेच पाचशे रुपये सकाळी सकाळच खर्च केला. काय राव, नुसता खर्च. इकडे आलोय तर बघू दे
सेव्हन्टी फाय रुपये एवढूसा.
किती रुपये.
सेव्हन्टी फाय च्या गावात.
पंच्याहत्तर रुपयाचा. माझ्याकडे बिलच आहे ना. तीनशे पंचावन्न. साला अठ्ठेचाळीस रुपयांचे जी एस टी लावतात हरामी लोक. हे बघा, नॅचरलमधले नॅचरलच आहे काय की केमिकल टाईप आहे?
नॅचरलच आहे.
नॅचरलचं काय माहिती, मला तर काय वाटत नाही, बट बट ठीक आहे. म्हणजे थोडंसं टेस्ट वेगळी आहे नॉर्मल आपण खातो त्याच्याबद्दल. फुकट साडेतीनशे रुपये खर्च सकाळ नको तरी. एक पिझ्झा मस्तपैकी दोन पिझ्झा आले असते.
मी बोलत होते पिझ्झा घेऊया, बनवणारे दुसरेच आहेत.
पुसून ते पूर्ण प पंच्याहत्तर रुपये वसूल कर केला ना.
मी नाही खाल्लंय पुसून.
नाही कोण खाल्ला नाही मग आता कोण काय खातंय. तर असं काय आमच्या नॅचरलचं ब्लॉग होतं, छोटंसं होतं. आवडलं तर प्लीज, म्हणजे काय अजून टाईम आहे ते कंटिन्यूच राहील, बट हे आम्हाला चांगलं वाटलं.
आता आम्ही पिझ्झा खायला जाऊ थोड्या वेळात, ते पण तुम्हाला दाखवू.
अजून काय? हो, पिझ्झा घरी मूग बनवला नाहीत, मूग ते जाय नाही पोटात तिच्या. पिझ्झा खायचा आहे. चलो आलो आलोय घरी आम्ही मस्तपैकी.
नाही हे टाकून दे. ऑर्डर आमच्या
चलो येता येता आलो आणि येता येता काय बोललो, चलो चप्पल घेऊया, कारण चप्पल मी पिणूच्याच यूज करत होतो ना. सो चप्पल आणल्या. चप्पल आणायला किती पहिली I guess एक दोनशे पन्नासला चप्पल मिळायची, आता किती तीनशे रुपये चप्पल झाली. तीनशे प्राईस.
लॉकडाऊन नंतर भाव वाढला
लॉकडाऊन नंतर भाव वाढला बोलतो. आईला चप्पल आल्या आता असते असते काय नाही, भरपूर गोष्टी घ्याव्या लागणार आहेत, कारण आपल्याला काही इथं काय नाही, नुसतं पिनूचं घालायला लागतो, नाही तर मग करायला लागतो. सो चलो चप्पल घेतल्या, आता चप्पलवर ह्या फिरायचं. नॅचरल दाखवतो कोणतं फ्लेवर घेतलंय. हे वालं मिनी घेतलंय, बट हे पण किती महाग आहे, तीनशे पन्नास, किती तीनशे रुपये ना, दोनशे ऐंशी रुपयाचं हे मिनी आम्ही घेतलंय कोकोनट.
तीन दोनशे ऐंशी.
I guess हे चांगलं आहे, थोडंसं भारी वाटलं लागतं, छान लागतं, जिभेला चव बघा काय छान लागतं.
कोकोनट छान लागतो फ्लेवर.
हे आणलंय तर तुला लागली काय, आणि आम्ही बसलो काय करायला. तो मला ब्लॉगिंग तो मिनी ब्लॉग वर गेला नाही आणलाय तो, मी इथे झालो तसं झालो इकडे गेलो.
चाय
अरे तर हे बघा, वाव भारी दिसतंय एकदम, व्हाईट व्हाईटच तसंच दिसतंय कोकोनट टाईप.
वगैरे कसं आहे? चांगलं आहे? वाव, भारी आहे बापा, भारी. हे चांगलं आहे, फ्लेवर मला आवडतो कोकोनटवालं, थोडंसं चांगलं वाटतं.
सेम असं वाटतं नारळ खातोय.
सेम आहे, सेम. हा, नारळ पाणी टाईप. मस्त. हम्म, थंड आहे, बर्फ आहे ना म्हणून. तर आम्ही नॅचरलची आईस्क्रीम खातो, तुम्ही पण ट्राय करा हे कोकोनटवाला आणि मँगोचं.
हा काय?
नॅचरलमध्ये जाऊन हे वाला सेम टू सेम मस्त नारळ पाण्या टाईपच आहे. तुम्ही पण ट्राय करा, मस्त. आवडलं तर प्लीज आम्हाला तुम्ही कमेंटमध्ये सांगा, मस्त होतं.